नमस्कार. श्री न.रा. परांजपे लिखित श्री रामकृष्ण चरित्र हे श्री रामकृष्ण परमहंस यांचे चरित्र आपण वाचत आहोत. आज आपण 51व्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत. काशीपूर येथील अखेरचे दिवस आणि महासमाधी. जो राम जो कृष्ण तोच आता रामकृष्ण. तुझ्या वेदांताच्या दृष्टीने नव्हे तर प्रत्यक्ष. हे विवेकानंदास उद्देशून ते म्हणाले. आणखी 200 वर्षांनी वायव्य दिशेकडे यावे लागणार आहे. श्री रामकृष्ण. नवीन घरात राहण्यास गेल्यापासून श्री रामकृष्णांची प्रकृती सुधारू लागली. गळ्याचे क्षत पुष्कळसे बरे होऊन थोडेफार अन्नही पोटात जाऊ लागले. हळूहळू बसल्याने पूर्वीसारखा ठणका लागेनासा झाला. 4 पावले चालण्याचीही शक्ती अंगात आली. त्यामुळे सर्वांना फार आनंद झाला. परंतु हा आनंद फार दिवस टिकला नाही. रोगाने पुन्हा उचल खाल्ली. क्षतस्थानी पुन्हा अतिशय ठणका सुरू झाला. हा प्रकार पाहून मंडळींनी बहुबाजारातील डॉक्टर राजेंद्र दत्त यांचे औषध सुरू केले. 3-4 महिने यांचे औषध देऊनही काही एक उपयोग होत नाहीसे दिसून आल्यावर डॉक्टर नवीन पाल यांचे औषध सुरू केले. त्याशिवाय मधूनमधून इतर डॉक्टरही येत होतेच. डॉक्टर पाल यांच्या औषधानेही काही गुण येत नाहीसे पाहून श्री रामकृष्णांची संमती घेऊन कलकत्ता मेडिकल कॉलेजचे प्रिन्सिपल डॉक्टर कोट्स यांना आणण्यात आले. त्यांनी नीट परीक्षा करून रोग असाध्य आहे असे सांगितले. इतक्या डॉक्टरांची आणि वैद्यांची औषधे झाली, परंतु रोगाबद्दल कोणाचेच एकमत झाले नाही. कोणी म्हणाले कंठरोग, कोणी म्हणाले गंडमाळा आणि कोणी कॅन्सर म्हणून सांगितले. कधीकधी ते क्षत नाहीसे होऊन त्याच्या जागी एक मोठा फोडच उत्पन्न होई आणि त्याने तर श्री रामकृष्णांना अत्यंत वेदना होत. कधीकधी तो फोड इतका मोठा होई की त्यांना श्वासोच्छ्वास करण्यालाही त्रास होई. तो फोड फुटेपर्यंत त्यांना अशाच प्राणांतिक वेदना होत. पोटात एक घासभरसुद्धा अन्न जात नसे. एक पावशेर दुधातले निम्मे पोटात उतरे व निम्मे बाहेर पडे. काही दिवसांनी तो फोड थोडासा फुटून त्यातून पू वाहू लागे आणि मग मात्र त्यांना काही वेळ जरासे बरे वाटे. पण काही केल्या रोगाचे पाऊल मात्र मागे पडेना. ह्या सर्व दारुण वेदना ते हास्यमुखाने सहन करीत. रोग कसा बरा होईल याची त्यांनी कधी चिंता केली नाही की कधी उदासून ते बसून राहिले नाहीत. त्यांनी लोकांना उपदेश करण्याचे आपले महत्कार्य अव्याहत रीतीने चालू ठेवले. फार बोलत जाऊ नका असे डॉक्टरांनी सांगितले आहे अशी एखाद्याने आठवण करून दिली तर ते हसून म्हणत, देह जाने दुःख जाने, मन तुम्ही आनंदे थाको. डॉक्टर अथवा इतर मंडळींपैकी कोणी रोगाची चर्चा सुरू केली म्हणजे क्षणमात्र आपल्या रोगाकडे त्यांचे लक्ष जाई व त्यांना आपल्या रोगाची चिंता वाटल्यासारखी दिसे. पण ते केवळ क्षणमात्रच. दुसऱ्याच क्षणी ते सर्व विसरून जाऊन ते ईश्वरीय गोष्टी बोलू लागत. श्री रामकृष्णांच्या आयुष्यातील त्या अखेरच्या 8-8.5 महिन्यांची दिवस महिनेवार हकीकत देणे शक्य नाही व आवश्यकताही नाही, म्हणून त्या दिवसातील काही प्रसंगाचे येथे वर्णन देऊ, म्हणजे स्वतः श्री रामकृष्णांच्याच तोंडचे काही शब्द आपल्याला ऐकण्यास सापडतील. तारीख 23/12/1885. श्री रामकृष्ण मला म्हणाले, माझे दुखणे किती दिवसाने बरे होईल असे तुला वाटते? दुखणे बरेच वाढले आहे, तेव्हा बरेच दिवस लागतील असे वाटते. किती दिवस? 5 महिने तरी हवेत. त्यांनी अधीर होऊन विचारलं, काय 5 महिने? असे वाटते खरे, पण पूर्ण बरे होण्याला. श्री रामकृष्ण धीर येऊन म्हणाले, हां, असं काही म्हण. का म्हटलं 5-6 महिने, पण का रे? ही अशी ईश्वर स्वरूप दर्शने आणि भाव आणि समाधी, आणि मग हे दुखणे कसे? आपणाला क्लेश फार होतात खरे, पण त्यातही काही उद्देश आहे. कोणता? आपल्या अवस्थेचे आता परिवर्तन होत आहे. आपल्या मनाचा झोक आता निराकाराकडे कलू लागला आहे. श्री रामकृष्ण म्हणाले, होय, असे वाटते खरे. आता उपदेशही बंद होऊ लागला आहे, बोलवतच नाही. सर्व जगत राममय दिसू लागले आहे. एकदा वाटते की आता बोलू तरी कुणाजवळ? हेच पहा ना, माझ्यासाठी हा बंगला तुम्ही भाड्याने घेतला आहे असे कळल्यापासून किती लोक येऊ लागले आहेत पहा. मग म्हणाले, आणखी एक उद्देश दिसतो. लोकपरीक्षा, लोककल्याण. 5 वर्षाच्या तपश्चर्येने जो लाभ झाला नसता तो येथे थोड्याशा दिवसात भक्तांना झाला आहे. साधना, प्रेम, भक्ती वगैरे. श्री रामकृष्ण म्हणाले, हां, हे खरे. आणि निरंजनला उद्देशून म्हणाले, तुला कसे काय वाटते? निरंजन म्हणाला, इतके दिवस नुसते प्रेम वाटत होते, पण आता येथून दुसरीकडे जायचीच सोय नाही. ऐकता ऐकता एकाएकी श्री रामकृष्णांची समाधी लागली. बऱ्याच वेळाने समाधी उतरल्यावर ते म्हणू लागले, असे पाहिले की सर्व चराचर साकाराकडून निराकाराकडे चालले आहे. आणखी पुष्कळ सांगावेसे वाटते, पण सांगवत नाही. मग मकडे पाहून म्हणाले, हा निराकाराकडे झोक लय होण्यासाठीच ना? मग चकित होऊन म्हणाले, असेलही कदाचित. श्री रामकृष्ण म्हणाले, लोकपरीक्षा असे तू म्हणालास हेच खरे. या दुखण्यामुळेच अंतरंग भक्त कोणते, बहिरंग भक्त कोणते हे कळून येत आहे. संसार सोडून जे येथे शुश्रूषेला येत आहेत ते अंतरंग, आणि जे नुसते तोंड दाखवून का महाराज कसे काय आहे म्हणून परत जात आहेत ते बहिरंग. तारीख 23/12/1885. आज सकाळी श्री रामकृष्णांनी प्रेमरसाची लूट मांडली होती. निरंजनला म्हणाले, तू माझा बाप, मला तुझ्या मांडीवर बसू दे. कालीपदाच्या वक्षस्थलावर हात फिरवून म्हणाले, चैतन्य लाभो. त्याची हनवटी धरून त्याला कुरवाळीत म्हणू लागले, जे मनापासून ईश्वर भक्ती करतात त्यांना इथे आलेच पाहिजे. एक जणाच्या वक्षस्थलावर आपले चरण लावून ते काही वेळ बसले. तो आनंदाने बेहोश होऊन अश्रू ढाळीत चरण कवटाळीत सद्गदित होऊन म्हणू लागला, भगवान दयासागर, आपली केवढी कृपा, प्रेमाची नुसती लूट.
काही वेळाने म्हणाले, जा गोपाळला बोलवून आण. श्री रामकृष्ण दक्षिणेश्वरी असता एक दिवस भक्तमंडळींना म्हणाले होते की मी जेव्हा जाईन म्हणजे देहविसर्जन करीन तेव्हा आपले प्रेमाचे भांडे फोडून जाईन. आता तीच वेळ आली होती की काय, कारण वर वर्णन केल्यासारखी प्रेमाची लूट अलीकडे मधून मधून चालली होती. आणखी 8च दिवसांनी म्हणजे 1 जानेवारी 1886 रोजी घडलेल्या अद्भुत प्रकाराचे सविस्तर वर्णन मागे आलेच आहे. तारीख 4/1/1886. नरेंद्र येऊन बसला. श्री रामकृष्ण त्याच्याकडे मोठ्या प्रेमाने पाहत आहेत आणि मधून मधून हसत आहेत. काही वेळाने मणीला म्हणाले, आज नरेंद्र आपल्या घराहून रडत आला. सर्वजण स्तब्ध बसले आहेत. नरेंद्र म्हणाला, आज तिथे जावे म्हणतो. कुठे? दक्षिणेश्वरी. तेथे रात्री बेलाखाली धुनी पेटवून बसावे म्हणतो. अहं, तसे करू नको. दारू गोळ्याच्या कारखान्यातील पहारेकरी तेथे धुनी पेटवू देणार नाहीत. पंचवटी छान जागा आहे. अनेक साधू महात्म्यांनी तेथे जप ध्यान केले आहे, पण रात्र काळोखी आणि थंडी फार. सर्वजण स्तब्ध बसले आहेत. श्री रामकृष्ण पुन्हा बोलू लागले. श्री रामकृष्ण हसत हसत म्हणाले, आता पुढे शिकत नाहीस का? आजपर्यंत सारे शिकलेले विसरून जाईन असे एखादे औषध मला मिळेल तर फार बरे होईल. कालीपदाने श्री रामकृष्णांसाठी काही द्राक्षे आणली होती. श्री रामकृष्णांनी करंडीतून काही द्राक्षे घेऊन प्रथम नरेंद्रला दिली आणि बाकीची भक्तमंडळीत पीस करून टाकली. संध्याकाळ झाली. नरेंद्र व मणी एकीकडे एकटेच बोलत आहेत. नरेंद्र, गेल्या शनिवारी इथे ध्यान करत बसलो होतो. एकाएकी हृदयात कसे कसेच होऊ लागले. मणी म्हणाला, कुंडलिनी जागृत झाली असावी. नरेंद्र म्हणाला, इडा पिंगला स्पष्ट दिसू लागल्या. हाजराकडे जाऊन आलो. जरा छातीवर तर हात ठेवून पहा. काल रविवार माणीवर जाऊन त्यांना म्हणजे श्री रामकृष्णांना सारे काही सांगितले आणि म्हणालो, प्रत्येकाला काही ना काही मिळाले आहे, आता मला काहीतरी द्या. मणी म्हणाला, मग ते काय म्हणाले? ते म्हणाले, तू एकदा घरची नीट व्यवस्था करून ये, म्हणजे सर्व काही होईल. तुला काय पाहिजे? मी म्हणालो, मला असे वाटते की एकसारखे 3-4 दिवस समाधीमग्न होऊन राहावे. उगीच थोडेसे खाण्यापुरती समाधी उतरावी. हे ऐकून ते म्हणाले, तू तर फारच हीन बुद्धी बुवा. अरे त्या अवस्थेपेक्षाही उच्च अवस्था आहे. तुला तर ते गाणे येते, जो कुछ है सो तू ही है. तू एकदा घरची नीट व्यवस्था लावून ये, समाधी अवस्थेहूनही उच्च अवस्था तुला मिळेल. मग आज सकाळी गेलो. सारी मंडळी मला बोलू लागली, असा काय मूर्खासारखा उगीच इकडे तिकडे भटकतोस? वकिलाची परीक्षा इतकी जवळ आली, अभ्यास बिभ्यास राहिला आणि नुसता आपला भटकतो आहे. काही वेळाने आपल्या अभ्यासाच्या खोलीत गेलो, पुस्तक हातात घेतले.
वाचायची भीतीच वाटू लागली. छाती धडधड उडू लागली. रडू आले. आजच्यासारखा असा कधीही रडलो नसेन. एकाएकी काय वाटले कुणास ठाऊक. पुस्तक तसेच फेकून दिले आणि इकडे धाव मारली. रस्त्याने लोक पाहतायत. जोडा कुठे पडला शुद्ध नाही. वाटेत काय आहे इकडे लक्ष नाही. एकदाचा येऊन पोहोचलो. काही वेळ गप्प बसून नरेंद्र पुन्हा बोलू लागला. विवेक चूडामणीतील श्लोक आठवून मन जास्तच व्याकुळ झाले. शंकराचार्यांनी म्हटले आहे, या तीन गोष्टी माणसाला मोठ्या पुण्याईने आणि ईश्वराच्या कृपेनेच प्राप्त होतात. मनुष्यत्वम मुमुक्षत्वम महापुरुष संश्रयः. असे वाटले आपल्याला या तीनही प्राप्त झाले आहेत. मनुष्यजन्म मिळाला आहे, मोठ्या पुण्याईने मुक्तीची इच्छा प्राप्त झाली आहे आणि ईश्वर कृपेने यांच्यासारखा महापुरुषांच्या आश्रयाचा लाभही झाला आहे. मग आता वाट कशाची पाहायची? हे ऐकून मणीचे हृदय भरून आले. नरेंद्र पुन्हा बोलू लागला, आता संसाराकडे मन लागत नाही की संसारात असलेली माणसंही आवडत नाहीत. काही वेळ थांबून पुन्हा म्हणाला, तुम्ही मंडळी मोठी भाग्यवंत, तुम्हाला शांतीलाभ झाला आहे, पण माझ्या प्राणांची तळमळ मात्र वाढत चालली आहे. रात्र झाली. 9चा सुमार. श्री रामकृष्णांजवळ निरंजन आणि शशी बसले आहेत. मणी जाऊन पाहतो तो श्री रामकृष्णांना झोप लागली आहे. थोड्या वेळाने ते जागे होऊन नरेंद्रच्या गोष्टी बोलू लागले. श्री रामकृष्ण म्हणाले, नरेंद्राची अवस्था खरोखरच मोठी आश्चर्यकारक आहे. काय चमत्कार आहे. हाच नरेंद्र मागे साकार मानित नसे, पण त्यालाच आज कशी तळमळ लागली आहे पहा. ईश्वर दर्शनासाठी असा प्राण व्याकुळ होऊ लागला आहे म्हणजे समजावे की आता ईश्वर दर्शनाला उशीर नाही. नरेंद्र आज रात्री दक्षिणेश्वरी निघून गेला. बरोबर एक दोन भक्तमंडळी होती. तारीख 14/3/1886. फाल्गुन शुक्ल पक्षातील नवमी तिथी, 2 प्रहर, रात्रीचा समय. आज श्री रामकृष्णांची प्रकृती जास्तच बिघडली आहे. पिठासारखे शुभ्र चांदणे पडले असून बंगल्याभोवतीचे उद्यान जणू आनंदमय झाले आहे. भक्तमंडळींच्या मनात मात्र आनंद नाही. श्री रामकृष्ण माडीवर बिछाण्यावर तळमळत पडले आहेत. अंगाकडे बघवत नाही. नुसते अस्थि चर्म राहिले आहे. झोप नाही. जवळ एक दोन भक्त बिचारे हताश होऊन बसले आहेत. काय करणार? आपल्या गुरुदेवांसाठी ते आपला प्राणही देतील, पण त्यांचे क्लेश कसे कमी करता येणार? क्षण मात्र त्यांचा डोळा लागलासा वाटला, पण लगेच पुन्हा झोपमोड व्हावी असे चालले होते. मग जवळच बसले होते. श्री रामकृष्णांनी त्यांना आणखी जवळ येण्याची खूण केली. बोलवत नाही. हर हर, काय कष्ट हे. श्री रामकृष्ण अत्यंत खोल आवाजात अस्पष्ट स्वराने म्हणू लागले, तुम्ही सारेजण रडत बसाल म्हणून हा भोग भोगीत आहे, पण तुम्ही जर म्हणाल की इतके क्लेश होतात तर आता पुरे, तर आत्ताच देह ठेवावा म्हणतो. हे शब्द कानी पडताच भक्तमंडळींचे हृदय शतशः विदीर्ण झाले. जो त्यांचा माता पिता, त्यांचे इहलोकीचे सर्वस्व, त्यांचा पालन करता परमेश्वर, त्यांच्या तोंडून हे कर्णकठोर शब्द बाहेर पडत आहेत का?
त्यांना ही रात्र काळरात्रीसारखी वाटू लागली. श्री रामकृष्णांची प्रकृती अधिकच अत्यवस्थ होऊ लागली. काय करावे? डॉक्टरांकडे माणसे पाठवली. गिरीशचंद्र त्या तेवढ्या रात्री डॉक्टर उपेंद्र व नवगोपाल यांना बरोबर घेऊन आले. बिछाण्याभोवती मंडळी गोळा झाली. श्री रामकृष्णांना जरा बरे वाटत आहे. हळूहळू म्हणत आहेत, देहाला क्लेश व्हायचेच. स्पष्ट दिसत आहे की पंचभूताचा देह. गिरीशकडे वळून म्हणतात, अनेक ईश्वरीय रूपे दिसत आहेत, त्यातच हे रूपसुद्धा म्हणजे स्वतःचा देह दिसत आहे. ती काळ रात्र एकदाची सरली. सकाळी 7-8 वाजले असावेत. भक्तमंडळी स्वस्थ बसली आहेत. काल रात्रीचे श्री रामकृष्णांचे क्लेश आठवून कोणाच्याच तोंडून शब्द निघत नाहीत. म कडे पाहून श्री रामकृष्ण म्हणतात, मला आता काय दिसत आहे सांगू? तोच सर्व काही झाला आहे. सर्व जगत त्यानेच व्यापले आहे. बली बली मारण्याचा ठोकळा आणि तो मारणारा सर्व तोच झाला आहे. श्री रामकृष्ण जीवांच्या कल्याणासाठी आपल्या शरीराचे बलिदान देत आहेत, असा याचा अर्थ की काय? बोलता बोलता त्यांना भावावस्था प्राप्त झाली. आहा आहा. काही वेळाने समाधी उतरल्यावर म्हणत आहेत, आता मला काही एक क्लेश होत नाहीत. आता अगदी पहिल्यासारखे झालं. ही सुखदुःखातीत अवस्था पाहून भक्तमंडळी चकित झाली. थोड्या वेळाने श्री रामकृष्ण म्हणतात, हा लाटू डोक्याला हात लावून बसलाय, पण जणू काय ईश्वरच डोक्याला हात लावून बसलाय असे दिसत आहे. काही वेळाने श्री रामकृष्णांच्या स्नेहसागराला जणू भरती आली. राखाल व नरेंद्र यांना मुलांसारखे कुरवाळीत त्यांच्या तोंडावरून हात फिरवीत आहेत. थोड्या वेळाने मकडे वळून म्हणतात, आणखी काही दिवस देह राहता तर पुष्कळांचे कल्याण झाले असते, पण तो आता राहणार नाही. मंडळी अगदी चित्रासारखी तटस्थ बसली आहेत. श्री रामकृष्ण पुढे म्हणतात, पण तो आता आई राखणार नाही. सरळ मूर्ख पाहून कदाचित लोक सारे ओळखतील. सरळ मूर्ख मी कदाचित लोकांना सारे देऊन टाकीन, म्हणून आई हा देह राखणार नाही. राखाल म्हणाला, महाराज, आपणच आपला देह आणखी काही दिवस राखण्याला आईला सांगा ना. आईची इच्छा असेल तसे होईल. आपली इच्छा आणि आईची इच्छा एक होऊन गेली आहे. थोडा वेळ थांबून श्री रामकृष्ण म्हणतात, देह धारण केला की त्याबरोबर क्लेश आलेच, म्हणून एखाद्या वेळी वाटते की आता पुन्हा यावे लागू नये. तरी पण आणखी एक गोष्ट आहे. बाहेरच्या आमंत्रणाची चटक लागल्यावर घरची भाजी भाकरी चांगली लागत नाही. तारीख 22/4/1886. आज डॉक्टर सरकार व राजेंद्र दत्त दोघेही श्री रामकृष्णांकडे आले होते. प्रकृती वगैरे पाहणे झाल्यावर श्री रामकृष्णांसाठी होणारा सारा खर्च त्यांची भक्तमंडळी चालवीत आहेत अशी गोष्ट निघाली. श्री रामकृष्ण म्हणाले, काय करावे, फार खर्च चालला आहे. डॉक्टर सरकार म्हणाले, पण त्याबद्दल आपण कष्टी होऊ नये. ही सर्व मंडळी खर्च चालावयास तयार आहेत. आणि थोडे हसून म्हणाले, आता सांगा बरे, कांचन हवे की नको ते? श्री रामकृष्ण हसत नरेंद्रला म्हणाले, तू सांग ना त्यांना.
नरेंद्रने काहीच उत्तर दिले नाही. डॉक्टर सरकार म्हणाले, म्हणून म्हणतो कांचनाचा त्याग करून चालत नाही. डॉक्टर राजेंद्र म्हणाले, मी असे ऐकले की यांची पत्नी त्यांच्या पथ्य पाण्याची व्यवस्था ठेवीत आहे. डॉक्टर सरकार म्हणाले, आणि म्हणून पहा बरे, कामिनीही पाहिजे. श्री रामकृष्ण स्मित करून म्हणाले, मोठी पंचायत आहे बुवा. डॉक्टर सरकार म्हणाले, वा, पंचायत नसेल तर मग काय, सगळेच परमहंस. श्री रामकृष्ण म्हणाले, काय सांगू, स्त्रियांचा नुसता स्पर्शही खपत नाही, झाल्यास विंचवाने नांगी मारल्यासारख्या वेदना होतात. डॉक्टर सरकार म्हणाले, तुम्ही सांगता त्याच्यावर माझा विश्वास आहे, पण हे सांगा, कामिनी वाचून चालावे कसे? श्री रामकृष्ण म्हणाले, पैशाचा नुसता स्पर्श झाला तरी हात वाकडा तिकडा होऊन जातो, श्वासोश्वास बंद होतो. पैशाचा उपयोग कोणी ईश्वरसेवेकडे केला तर त्यात दोष नाही, आणि स्त्री हे जगदंबेचेच एक स्वरूप आहे असे जाणून घेऊन संसार करू लागल्यास मग त्यात गुरफटून जाण्याची भीती नाही. स्त्री म्हणजे काय वस्तू आहे हे ईश्वर दर्शन झाल्या वाचून समजत नाही. असो, काशीपुरात श्री रामकृष्ण एकंदर 8 महिने होते. उत्तरोत्तर त्यांचा रोग बळावत चालला. डॉक्टर झाले, वैद्य झाले, हकीम झाले, मंत्रतंत्र तोडगे सर्व काही झाले, परंतु कशानेही काही गुण येईना. त्यांना आराम पडावा म्हणून त्यांच्या भक्तमंडळींपैकी पुष्कळांनी काही व्रते नेम करण्यास सुरुवात केली, परंतु कशाचाही उपयोग झाला नाही. काही दिवस क्षतातून पू वाहिल्यावर तो बंद होऊन रक्त वाहण्यास सुरुवात झाली. एखाद्या दिवशी इतके रक्त जावे की ते आता बंदच होत नाही की काय असे वाटावे. रक्त वाहत असता त्यांना प्राणांतिक वेदना होत. एक दिवस असाच रक्तस्राव होत असता रामचंद्र दत्ताच्या गळ्यास मिठी मारून ते म्हणाले, इतका रक्तस्राव होत आहे तरीसुद्धा अजून प्राण जात नाही. त्यांच्या दारुण वेदनांकडे बघवत नसे, परंतु तेवढी वेळ गेली की आपले सर्व क्लेश विसरून लगेच ते ईश्वरविषयक गोष्टी बोलू लागत. श्री रामकृष्णांच्या सेवेसाठी त्या सुमारास राखाल, योगेन, शशी, नरेंद्र, बाबूराम, लाटू, शरद, गोपाल वगैरे बालभक्त सदैव असत. संसारी भक्तांपैकी म, राम वा गिरीश वगैरे मंडळी येऊन जाऊन सदैव असत. माताजीही होत्याच, परंतु सर्व मंडळीत शशीने गुरुसेवेची पराकाष्ठा केली. सर्व गोष्टींकडे त्याची दृष्टी असे. श्री रामकृष्णांना कोणत्या वेळेला काय पाहिजे, त्यांना केव्हा काय द्यायचे वगैरे सर्व गोष्टींकडे त्याचे सारखे लक्ष असे. रात्रंदिवस श्री रामकृष्णांच्या जवळ तो बसून असे. त्याला भूक नाही, तहान नाही, दिवस नाही, रात्र नाही, झोप नाही, आपली सेवा की आपण. तिसरी गोष्ट त्याला माहीत नव्हती. त्याच्या इतर गुरुबंधूंपैकी कोणी कोणी ध्यानधारणा, जप, तप, व्रते वगैरे करीत असत.
परंतु शशीला ते काही नाही. त्याचे जप तप साधना सर्व काही गुरुसेवा. श्री ज्ञानेश्वरीच्या 13व्या अध्यायात आचार्योपासनम या पदाचे व्याख्यान करताना श्री ज्ञानेश्वरांच्या गुरुभक्तीला भरती येऊन त्या भरात त्यांनी गुरुसेवेचे जे बहारीचे वर्णन केले आहे आणि गुरुसेवेची जी पराकाष्ठा दाखवली आहे तशी त्या दिवसात शशीने प्रत्यक्ष दाखवली. धन्य शशी, त्याच्या गुरुभक्तीला तुलना नाही. जे जे त्याची ती विलक्षण गुरुसेवा पाहत ते चकित होऊन जात. असो, दिवसेंदिवस श्री रामकृष्णांची प्रकृती अधिक अधिक खंगत चालली. त्यांना आपला देह आता फार दिवस राहत नाही हे कळून चुकलेच होते व त्याचप्रमाणे त्यांनी अखेरची निर्वानिरव करण्यास सुरुवात केली. अलीकडे त्यांनी 2-3 वेळा बोलून दाखवले होते की जहाजात 2 भाग पाणी भरले आहे, आणखी एक भाग लवकरच भरून जहाज समुद्रात बुडून जाईल. रोज केव्हा तरी सर्व मंडळींना बाहेर जाण्यास लावून ते नरेंद्रला जवळ बोलवीत आणि त्याला नाना प्रकारचा उपदेश करीत. त्याला निर्विकल्प समाधी सुखाचा लाभ नुकताच झाला होता आणि त्याला आपल्या आयुष्याचे ध्येय आणि आयुष्यातील काम काय आहे हे कळून आले होते. त्यावेळी त्याला श्री रामकृष्णांनी सांगितले होते की तुला आता आईने सर्व काही दाखवले आहे आणि तो सर्व अनुभव तुझ्या हृदयात बंद करून त्याची किल्ली तिने माझ्या हातात दिली आहे. आता यापुढे तुला माझे काम करायचे आहे. ते काम पुरे झाल्याशिवाय तुला येथून जाता येत नाही. ते आता नरेंद्रला आपले काम समजावून देत होते. नरेंद्राशी त्यांचे एवढे काय खलबत चालत आहे याची एक दोघांशिवाय इतरांना काहीच कल्पना नसल्यामुळे श्री रामकृष्ण महाप्रयाणाची तयारी करीत आहेत असे समजण्याला त्यांना काहीच मार्ग नव्हता. एक दिवस त्यांची प्रकृती अत्यंत अत्यवस्थ झाली असता अंतकाळ जवळ आला असे वाटून मंडळी शोकाकुल झाली. एकजण म्हणाला सुद्धा, महाराज, आता आम्ही कोणाच्या तोंडाकडे पाहावे? हे ऐकून श्री रामकृष्णांना दुःख झाले व ते अत्यंत क्षीण आवाजाने म्हणाले, नरेंद्र तुम्हाला शिकवील. हे ऐकून नरेंद्राला ही जबाबदारी आपल्या शक्तीबाहेरची आहे असे वाटून तो म्हणाला, महाराज, हे माझ्याने होणार नाही. त्याबरोबर त्याच्याकडे क्षणभर पाहून श्री रामकृष्ण म्हणाले, तू काय नाही म्हणतोस, तुझी हाडेसुद्धा करतील. आणखी एक दिवस सर्व मंडळींना बाहेर जाण्यास सांगून श्री रामकृष्णांनी नरेंद्रला आपल्या खोलीत हाक मारून त्याला ध्यानस्थ बसण्यास सांगितले. नरेंद्र बसला आणि लवकरच त्याचे बाह्य जगताचे ज्ञान नाहीसे झाले. काही वेळाने ध्यान विसर्जन करून पाहतो तो श्री रामकृष्णही जवळ बसले असून त्यांच्या नेत्रातून अश्रू वाहत आहेत. श्री रामकृष्ण त्याच्याकडे पाहून म्हणाले, नरेंद्र, मजजवळ होते नव्हते तेवढे सर्व तुला देऊन आता मात्र मी खरा खरा फकीर बनलो. धर्मप्रचाराच्या कामी तुला या शक्तीचा उपयोग होईल. श्री रामकृष्णांनी आपल्या सर्व सिद्धींचे दान केल्याचे पाहून नरेंद्राचे डोळे पाण्याने भरून आले. अशा रीतीने 1886 जुलै महिना संपला.
उत्तरोत्तर क्षीण होत चाललेल्या त्यांच्या प्रकृतीकडे पाहून सर्वांना कळून चुकले की आता अंतकाळ समीप आला आहे. भक्तमंडळींनी वरचेवर म्हणावे, महाराज, आपणच मनावर घेतल्याशिवाय रोग बरा होणार नाही. यावर त्यांनी हसत म्हणावे, देह म्हणजे एक कागदाची पिशवी आणि तिला एक भोक पडलेले दिसत आहे. असल्या गोष्टीची का कुठे काळजी करायची असते? आणि हे सारे बोलणे हसण्यावरही न्यावे. ऑगस्ट महिन्याच्या 13 किंवा 14 तारखेस श्री रामकृष्णांचे दुखणे फारच वाढले. बिछाण्याभोवती मंडळी पुतळ्यासारखी स्तब्ध बसून होती. त्यांचे क्लेश कोणाच्यानेही पाहावेनात. नरेंद्र त्यांच्या अगदी जवळ बसलेला होता. एक क्षणभर, एकच क्षणभर त्याच्या मनात विचार आला की राम आणि कृष्ण झालेलाच आता रामकृष्ण होऊन आला आहे, असे हे वरचेवर म्हणत असतात. पण यांचे क्लेश पाहून मनात संशय आल्या वाचून राहत नाही. यावेळी जर पुन्हा तसेच म्हणून दाखवतील तर खरे मानेन. हा विचार येण्याचा मात्र अवकाश एकदम त्याच्याकडे वळून टक लावून पाहत श्री रामकृष्ण गंभीर स्वराने म्हणाले, अजूनही शंका? हां, पक्के लक्षात ठेव की जो राम आणि जो कृष्ण झाला होता तोच आता रामकृष्ण होऊन आला आहे. तुझ्या वेदांताच्या दृष्टीने नाही तर प्रत्यक्ष. हे शब्द कानी पडताच सर्व मंडळी व विशेषतः नरेंद्र अगदी चकित होऊन गेला. ऑगस्ट महिन्याची 16वी तारीख आली. त्या दिवशी रविवार होता, श्रावणी पौर्णिमा. सकाळीच त्यांनी एक जणाला पंचांग पाहून एखादा चांगला दिवस पाहण्यास सांगितले. त्याच दिवशीचे फलाफल सांगून तो भक्त पुढील दिवसाचे म्हणजे भाद्रपद कृष्ण प्रतिपदेचे, बंगालमध्ये मासगणना पौर्णिमांत असते, फलाफल सांगण्यास सुरुवात करणार तोच त्याला थांबण्यास सांगून ते दुसऱ्याच काही गोष्टी बोलू लागले. त्या दिवशी त्यांचे सर्व व्यवहार अगदी निराळ्याच तऱ्हेने दिसू लागले. दुपारी डॉक्टर नवीन पाल त्यांना पाहण्यासाठी आले. श्री रामकृष्ण त्यांना म्हणाले, आज अत्यंत क्लेश होत आहेत. पाठीच्या कण्याजवळचा भाग जसा काही जळत आहे. आणि असे म्हणून त्यांनी आपला हात पुढे केला. नाडी पाहून डॉक्टर श्री रामकृष्णांकडे टक लावून पाहू लागले. श्री रामकृष्णांनी विचारले, काही उपाय? डॉक्टरांना आता काय बोलावे हे समजेना. श्री रामकृष्ण आपणहून म्हणाले, आता काही उपाय नाही, दुखणे असाध्य झाले आहे असेच ना? हे ऐकून खाली मान घालून डॉक्टर असे वाटते खरे असे पुटपुटले. त्याबरोबर देवेंद्रकडे वळून श्री रामकृष्ण म्हणतात, ही मंडळी इतक्या दिवसांनी मला हे सांगत आहेत काय? दुखणे बरे होईल असे सांगून मला इथे आणलेत आणि आता दुखणे बरे होत नसेल तर व्यर्थ क्लेश तरी का करून घ्या? डॉक्टर निघून गेले. त्यावेळेपासून मग आपल्या दुखण्याचे अथवा क्लेशाचे अथवा औषधाचे नावही काढले नाही. काही वेळाने ते म्हणू लागले, देखो आमार हांडी हांडी डाल भात खाईते इच्छा हाईतेछे. हे ऐकून देवेंद्र त्यांची एखाद्या लहान मुलासारखी समजूत घालू लागला, पण ते काही गप्प बसेनात. डॉक्टर निघून गेल्यावर त्यांची मुद्रा अजिबात बदलून गेली. त्यांना आपल्या दुखण्याचा पूर्ण विसर पडला असून ते आनंदी दिसत होते. थोड्या वेळाने एक गृहस्थ त्यांना योगासंबंधी काही प्रश्न विचारण्यास आला. त्याच्याबरोबर ते जवळजवळ 2 तास बोलत बसले. त्यांच्या मुद्रेवर दुखण्याचे काही एक चिन्ह दिसत नव्हते. काही वेळाने डॉक्टर आले व त्यांना एक औषध देऊन म्हणाले, या औषधाने आपल्याला खात्रीने गुण येईल. ते घेऊन श्री रामकृष्ण किंचित रागावल्यासारखे करून म्हणाले, आई, आणखी किती दिवस तू मला असे उष्टे खायला लावणार आहेस? त्या रात्री त्यांना नेहमीपेक्षा जास्त अन्न गेले व ते मोठ्या आनंदाने म्हणू लागले, मला काही एक झालेले नाही. गळ्याकडे बोट करून म्हणाले, फक्त हे येथे एक काहीसे झाल्यासारखे दिसते. रात्री ते उशीला टेकून आपल्या अंथरुणावर बसून बराच वेळ मंडळींशी बोलत होते. त्यांचे अंग मात्र नेहमीपेक्षा बरेच ऊन लागत होते. काही वेळाने ते म्हणाले, तुम्ही सर्वजण मला वारा घाला. मंडळी वारा घालू लागली. नरेंद्र त्यांचे पाय आपल्या मांडीवर घेऊन ते हळूहळू चेपीत होता. श्री रामकृष्ण त्यांना म्हणाले, या मुलांची नीट काळजी घे बरे. हे शब्द त्यांनी त्या रात्री 3-4दा तरी उच्चारले असतील. काही वेळाने ते म्हणाले, मला जरा झोप येत आहे, निजतो. असे म्हणून ते अंथरुणावर निजले. 2-2.5 तास त्यांना चांगली झोप लागली. 1 वाजण्याच्या सुमारास ते एकदम कुशीवर वळले व ओम ओम असा घोगरा आवाजाचा उच्चार मंडळीच्या कानावर आला. त्यावेळी त्यांचे सर्वांग रोमांचित झाले असून वदनमंडळ अत्यंत शांत व तेजोमय झालेले दिसले. नरेंद्रने त्यांचे पाय घाईघाईने पण हळूच एका उशीवर ठेवले व आपण जिन्याकडे धाव मारली. त्याला तो देखावा बघवेना. एकजण डॉक्टर जवळच होते. ते नाडी पाहू लागले, पण त्यांना नाडीचा पत्ताच लागेना. त्याबरोबर ते मोठमोठ्याने रडू लागले. शशीचा अजून समज होता की नेहमीसारखी समाधी आहे, म्हणून तो एकदम ओरडून म्हणाला, केवढ्याने ओरडतोस रे गद्या. थोड्याच वेळात नरेंद्रही वर आला. सर्वांचा अजून समज होता की समाधी आहे, म्हणून ती उतरावी यासाठी हरिओम असा मोठ्याने जप चालवला. पहाटे 5च्या सुमारास श्री रामकृष्णांचे अंग थंड पडू लागले. तरी पण कण्याचा भाग उष्ण लागत होता, म्हणून ही महासमाधी आहे असे कोणालाच वाटेना. अगोदरच मंडळी आणखी इतर डॉक्टरांकडे गेलीच होती. डॉक्टर सरकार आले व सर्व लक्षणे पाहून त्यांनी ही महासमाधीच आहे असे सांगितले. तरीसुद्धा कोणाकोणाला अजून संशय होताच. डॉक्टर सरकार निघून गेल्यावर तेथे त्यावेळी काही संन्यासी आले व त्यांनीही सर्व लक्षणे पाहून ही महासमाधीच असल्याचे सांगितले. झाले. आता संशयाला काहीच जागा उरली नाही. जिकडे तिकडे एकच हाहाकार उडाला. भक्त मंडळींना दाही दिशा शून्य वाटू लागल्या. त्यांना या अफाट जगात एकटे सोडून देऊन त्यांच्या इहपरलोकीचा आधार, त्यांचे सर्वस्व, त्यांचा देवाधिदेव त्यांना सोडून गेला. पहाटेपासूनच ही दारुण वार्ता सर्व शहरभर पसरली होती. सकाळीच खालच्या मजल्यातील दिवाणखान्यात एक सुंदर मंचक तयार करून पुष्पमालादिकांनी तो शृंगारून त्यावर श्री रामकृष्णांचा देह आणून ठेवला.
साऱ्या शहरावर शोकाची छाया पडल्यासारखी दिसू लागली. त्या महापुरुषाचे अखेरचे दर्शन घेण्यास चोहोकडून लोकांच्या झुंडीच्या झुंडी काशीपूरच्या त्या बंगल्याकडे लोटू लागल्या. दुपारच्या वेळी श्री रामकृष्णांच्या देहाचा व त्यांच्या सर्व शिष्यमंडळींचा फोटो घेण्यात आला. संध्याकाळपर्यंत माणसांची एकसारखी गर्दी सुरू होती. संध्याकाळी 6च्या सुमारास श्री रामकृष्णांच्या पार्थिव देहाला अखेरचा अग्निसंस्कार देण्यासाठी अखेरची यात्रा निघाली. बरोबर भजनी दिंड्या होत्या. चारी दिशांनी हरिनामाचा गजर आणि श्री रामकृष्णांचा जय जयकार चालला होता. लवकरच मंडळी काशीपूरच्या घाटावर जाऊन पोचली. तेथे काही वेळ भजन वगैरे झाल्यावर चंदन व तुलसी काष्टांच्या चितेवर श्री रामकृष्णांचा देह ठेवण्यात आला आणि थोड्याच वेळात अग्नीने आपले काम केले. मग त्यांच्या अस्थी एका तांब्याच्या भांड्यात घेऊन शिष्यमंडळी शून्य मनाने काशीपूरच्या बंगल्याकडे परत फिरली. हे पुस्तक इथेच संपलं. हरिओम तत्सत.